या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल रविकिरण प्युअर व्हेज, एकलहरे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. वारुळवाडी या ठिकाणी पुणे नाशिक महामार्गालगत जुने रजिस्टर कार्यालयासमोर the original hi fi mobile शॉपीचं उद्घाटन नारायण गावातील मान्यवरांच्या हस्ते आणि तारक मेहता का उलटा चष्मा फेम चंपकलाल ज्युनियर व मराठी सिने अभिनेते प्रज्ञेश डिंगोरकर यांच्या हस्ते व शेख फॅमिलीच्या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत तसेच विविध मोबाईल कंपन्यांचे डीलर, दुकानदार आणि कंपन्यांचे अधिकारी यांच्या शुभेच्छांच्या वर्षावानं मोठ्या जल्लोषात करण्यात आलं. सर्वप्रथम चंपकलाल ज्युनियर यांचं आगमन 7 वाजून 30 मिनिटांनी वारुळवाडीच्या ओरिजिनल हायफाय मोबाईल शॉपीच्या ठिकाणी झालं. त्यांचे फटाके वाजवून स्वागत करण्यात आले. हायफाय मोबाईल शॉपीचे सर्वेसर्वा अनिस भाई आणि आसिफ भाई यांनी चंपकलाल ज्युनियर आणि अभिनेते प्रज्ञेश डिंगोरकर यांचे सहर्ष स्वागत केलं. तसेच नारायणगाव नगरीचे माजी लोकनियुक्त सरपंच योगेश पाटे यांनी सुद्धा दोन्ही प्रमुख पाहुण्यांचा सत्कार केला. The original hi fi mobile शॉपीमध्ये मान्यवरांनी प्रवेश करताच नारायणगाव नगरीचे उपसरपंच योगेश पाटे, आरिफभाई आतार, संतोष दांगट, जुबेर आतार, जुबेर शेख, भागेश्वर डेरे, आशिष माळवतकर, संतोष वाजगे, त्याचबरोबर जुबेर शेख इत्यादी लोकांनी आणि चंपकलाल व प्रज्ञेश डिंगोरकर अभिनेते यांनी the original hi fi mobile शॉपीमध्ये सर्वत्र मोबाईल शोकेश आणि त्यामध्ये असलेल्या विविध कंपन्यांच्या मोबाईलची आकर्षक मॉडेलची पाहणी केली. चला तर आपण पाहणार आहोत यावेळेस किती जल्लोष आणि उत्साह होता. सेल्फी घेण्यासाठी उपस्थित नागरिकांची कशी झुंबड उडाली.
दूर रहती है तू, मेरे पास आती नहीं.
आणि तसेच मेहता फेम सन्माननीय मान्य चंपकलाल यांचं इथं शुभागमन झालं. सगळी जोरदार टाळ्या वाजवायच्या. तारक मेहता फेम सन्माननीय चंपकलालजी यांचं इथं शुभागमन झालं. त्यांचं सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं.
थोड़ी इसे प्लेयर्स रिकॉर्ड तोड़ जाते हैं.
तसेच प्रज्ञेशभाई डिंगोरकर यांसाठी जरा जोरदार टाळ्या. साहेब.
एकदा समोर बघा सगळे.
ओरिजिनल हायफाय मोबाईल शॉपीचे.
उद्घाटन प्रसंगी आज इथे तारक मेहता फेम सन्माननीय चंपकलाल आणि योगेशभाऊ डोंगरकर आपल्या इथे शुभागमन झालं. सगळ्या पाहुण्यांचं शेख परिवारतर्फे मनपूर्वक स्वागत. आजच्या या the original hi fi mobile शॉपीच्या या उद्घाटन प्रसंगी आलेल्या सर्व पाहुण्यांचं मनपूर्वक स्वागत. आणि क्षेत्रातून आजच्या या उद्घाटन प्रसंगी आलेल्या सर्व पाहुण्यांचं, राजकीय असू द्या, सामाजिक असू द्या, तसंच अनेक शेख परिवारातर्फे आपलं मनपूर्वक स्वागत. पुन्हा एकदा आलेल्या सर्व पाहुण्यांचं शेख परिवारातर्फे मनपूर्वक स्वागत. दरम्यानच्या काळात आजच्या या उद्घाटन प्रसंगी सन्माननीय तसेच सन्माननीय भुजबळ मामा, आपलं सुद्धा इथे शुभागमन झालं. आपलं सुद्धा शेख परिवारातर्फे मनपूर्वक स्वागत. राजकमल हॉटेलचे सर्वे सर्व सन्माननीय दिनेश शेठ कामत, आपलं सुद्धा इथे शुभागमन झालं. आपलं सुद्धा शेख परिवारातर्फे मनपूर्वक स्वागत.
समोर हा, हात लावा, हात लावा.
तसेच सन्माननीय संदीप भाऊ पालेकर, आपलं सुद्धा इथे शुभागमन झालं. आपलं सुद्धा
हो, इकडे इकडे पाठीमागे सरका थोडं थोडं. समोर हा, इथे इथे होल्ड होल्ड समोर इथे.
तसेच सन्माननीय युवा उद्योजक साठी आपण सर्वजण इथे उपस्थित राहिलात आणि खऱ्या अर्थाने आजच्या कार्यक्रमाचं ज्यांच्या हस्ते इथे उद्घाटन झालेलं आहे ते सिने अभिनेते सन्माननीय प्रज्ञेश भाऊ डिंगोरकर, तसेच तारक मेहता फिल्म
सोल्यूशन है.
प्रॉब्लम्स तो है सबके साथ, बस नजरिए की है बात.
तारक मेहता का उल्टा चश्मा.
आणि चित्रपटातून त्यांनी काम केलेलं आहे असे प्रज्ञेश भाऊ.
मुख्य संपादक आयुब शेख, तेज तुफान न्यूज चॅनल, वारुळवाडी, नारायणगाव.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.